महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माला घेऊन चालणार एकच जात आहे, त्या जातीचं नाव मराठा आहे. त्या मराठ्याच्या पोटी आम्ही जन्मले आहोत, याचा अभिमान आहे. आम्ही कधीही कुणाचा विश्वास केला नाही, कधीही कोणत्या जातीला शिव्या दिला नाही. आणि माझी विनंती, कुणीही जातीचा कोणता द्वेष करू नका. आपण सर्व धर्म जातीला घेऊन चालणारे माणसं आहे. आम्ही शिवाजी महाराजाचे मावळे. शिवाजी महाराज सर्व धर्म 18 पगड जातीला जर घेऊन चालत होते तर आम्हाला चालता आलं पाहिजे. मला कोणत्याही जातीचा द्वेष आपण करत नाही, करणार नाही. आम्ही मराठ्याचा आरक्षणाचा प्रश्न 1982 पासून आहे. अण्णासाहेब पाटील असतील किंवा अनेक जी मंडळी आहे या लोकांनी जीवाचं रान केलेलं आहे. मराठ्यांच्या अनेक संघटनांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. मराठ्यांच्या अनेक संघटनाच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांवर केस झालेले आहेत, अनेक लोक बर्बाद झाले. त्या सर्वांसाठी एकदा टाळ्यांचा कडकडाट करा, त्यांचे आभार माना. विदर्भातला मराठा obc आहे, खानदेशातला मराठा obc आहे, कोकणातला मराठा obc आहे, पश्चिमातल्या बऱ्याच जिल्ह्यातला obc आहे. मराठवाडा आणि काही भागामध्ये मराठ्यांना obc प्रमाणपत्र का मिळत नाही हा प्रश्न होता. सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही 20-25 वर्षापूर्वी आरक्षणाचा लढा हातात घेतला, लोकांना प्रश्न पडायचा की आपण obc झालो तर जात बदलल. माझा तुम्हाला प्रश्न आहे, obc झाल्यावर जात बदलती का? बोला. हे कळा अगोदर, कारण obc हा प्रवर्ग आहे. समजा छगन भुजबळ हे obc आहेत, पण त्यांची जात कोणती आहे? माळी आहे. जात बदलली का? नाही. म्हणून पहिला मुद्दा, मराठा obc झाला तरी तो मराठा असणारच. अगोदर या मराठा नीट समजून घ्या. नंबर 2, बरेच लोक म्हणतात मराठे obc झाले मग ओपन कोण? लय गावाची पाटील हा काय जणात. त्याला उत्तर माझं असं आहे, तुमच्या मोहोळमध्ये जर महिलाचा वार्ड असेल तर पुरुषाला उभा राहता येतं का? बोला. एससीचा वार्ड असेल तर ओपन उभा राहतो का? ओबीसीचा वार्ड असेल तर ओपन उभा राहतो का? आणि ओपन असेल तर कोण उभा राहतो? बोलाच ना. ओपन वार्डात कोण उभा राहू शकतं? याचा अर्थ मराठा obc झाला तरी मराठा ओपन असणारच, हेही मराठ्याला समजलं पाहिजे. हे प्रश्न म्हटले की बरेच प्रश्न मिटतात. तिसरा एक प्रश्न, सरकारला वारंवार सांगितलं की आम्ही obc आहोत, म्हणजे पुरावे द्या. 1967च्या अगोदरचा पुरावा द्या. आता कुठून द्यायचा? अरे बाबा हो, आम्हाला शिकायचाच अधिकार नव्हता. तुकाराम महाराज म्हणतात घोकावय अक्षर मज नाही अधिकार.
मला लिहिण्या वाचण्याचा अधिकार नाही, तुकाराम महाराज म्हणतात. इथं तुमचा तर पश्चिम महाराष्ट्र पुढे गेलेला आहे. शाहू महाराज, भाऊराव पाटील ही भूमी आहे, महात्मा फुलेंच्या परिसरात आहे. तुमच्यापैकी किती मराठ्याचा पंजा उभी ग्रॅज्युएट होता? हात वर करा. पंजा ग्रॅज्युएट, पंजा एकही नाही. नीट समजून घ्या, तुम्हाला आम्हाला शिकण्याचा अधिकार नव्हता, हे मुद्दा नीट समजून घ्या. मी प्रदीप साळुंके, छत्रपती 96 कोळी, the great Maratha. माझ्या टोटल खानदानात माकडाचा माणूस झाल्यावर मी पहिला ग्रॅज्युएट आहे. ते काय टाळ्या वाजवायची गोष्ट नाही. माझा बाप चौथी पास, माझा आजा गावठी बालवाडी आणि माझा पंजा शिक्षणाशी कनेक्शन काय? कुठून पुरावा द्यायचा? बरं मला सांगा, आजही मराठ्याच्या घरात फाईल नाही. काय म्हणणं तुमचं? किती जणांच्या घरी फाईल आहे आज मराठ्याच्या? हात वर करा फाईल. एक दोन असतील, तुमचं अभिनंदन. आजही आमच्या घरात फाईल नाही. कागदपत्राचं आम्हाला अजूनही महत्व कळालेलं नाही. एक तर कागदपत्र नव्हते, असतील तर पाऊस पडला, बादा बादा घर गळलं, गेले, चाय लागली, गेले. आमच्या माय मावल्यानं दसरा काढला, कागद बी काढले. लय झालं तर पोराचा पुसायला वापरले, मग कागदाचं महत्व कळालं. आमच्या घरात गाई आहेत, म्हशी आहेत, बैल आहेत, उंदर आहेत, मांजर आहेत, ढेकले आहेत, पण कागदपत्र नाही. आणि कागदपत्र शोधण्याचं काम असतं सरकारचं, जनतेचं नाही. मग आम्ही वारंवार विनंती केली, कागदपत्र तुम्ही शोधा ना. 50 वर्षाला मागणी होते, कोण विचारित नव्हतं. सत्यशोधन समिती स्थापन करा. manoj jarange patil उपोषणाला बसले आणि चमत्कार घडला. न्यायमूर्ती शिंदे समिती स्थापन झाली मनोज जरांगे पाटलामुळं. न्यायमूर्ती शिंदे समिती स्थापन झाली, धडाधड पुरावे सापडायला लागले. आमच्या मराठवाड्यात कुणब्याचा एकही मराठ्याचा पुरावा नव्हता. न्यायमूर्ती शिंदे समिती स्थापन झाल्यावर 36,000 पुरावे सापडले. टाळ्यांचा गजर झाला पाहिजे, 36,000. आणि महाराष्ट्रामध्ये 65,000 पुरावे सापडले, 65 लाख. ते कोणामुळे घडलं? बोला बोला ना, कोणामुळे? जोरदार टाळ्याचा कडकडाट होऊन जाऊ द्या. एक मराठा. आणि खुट्टी अशी मारली जरांगे पाटलांना, अजून तर सगळे सोयऱ्याचं खुट्टीच मारली, ती तर राहिलीच. आताचाच एक पुरावा सापडला तर काय होतं सांगतो. एक पुरावा सापडला तर काय होतं सांगतो. माझं उदाहरण देतो. माझ्या पंजाचं नाव सुंदरराव सोळंके. माझ्या पंजाचं आणि पंजीचं लग्न झालं. लग्न झाल्यावर दोघांनी जोडीनं आशीर्वाद घेतला. सगळ्या सोयऱ्या धायऱ्यानं भावकीनं आशीर्वाद दिला, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. आमच्या पंजानं त्याच्या पुढं मजल हाणली, 9 पोर.
आखी खो खोची टीम आणि दोन पोरी, 11, 3 लाकडं 11 माकडं, क्रिकेटची टीमच. तर माझा प्रश्न आहे, मला 9 आजोबा आहेत, 36 चुलते आहेत, चुलत भाऊन पुतणे मोजायचे अजून. एक पुरावा जर सापडला माझ्या घरात, 9 आजापैकी एका आजाचा जर पुरावा सापडला तर उरलेले माझे 8 आजोबा कुणबी आहेत का नाही बोला? आहे का नाही बोला ना? माझे 36 चुलते आहे का नाही? आहेत. माझ्या सगळ्या आत्या, माझे पोरं, माझे सगळे चुलत भाऊ, माझे पुतणे, एक पुरावा सापडत एवढा चक्कर होते, टाळ्यांचा गजर झाला पाहिजे जरांगे पाटलासाठी. एक पुरावा सापडला आणि पुरावा सापडला की काय होत आहे? फीस माफ, शिष्यवृत्ती, नोकरीमध्ये आरक्षण, वय वाढून, वाजवा टाळ्या जरा जोरदार. तुमच्याही भागात अजून बरेच पुरावे सापडले आणि किती जणांना नवीन पुरावे सापडले? हातवरी करा. बरेच आहेत, 10-15 अजून तरी. आणि जे उरलेले हात खाली आहेत त्यांसाठी लढाई आता. आम्ही एवढा किती बीबी 20-25 वर्ष झाले काम करतोय, माझाही अजून पुरावा सापडला नाही. बरं झालं नाही सापडला, कारण भांडारी मोकळे. म्हणून आम्ही जरांगे पाटलाच्या पाठीमागे यासाठी उभे आहोत. या महाराष्ट्रातल्या तमाम मराठ्यांचा obc समावेश झालाच पाहिजे, जरांगे पाटलाची मागणी आहे. माझा प्रश्न आहे, आम्हाला एका आमदाराचा फोन आला तर आमची फाटती, घाम सुटतो घाम. सकाळी आंदोलन, दुपारी आमदाराचा फोन, संध्याकाळी मॅनेज गायब. अरे जरांगे पाटलावर अख्खं मंत्रिमंडळ, अख्खे मुख्यमंत्री, गृहमंत्री तुडून पडले. हा पठ्ठ्या मॅनेज झाला का बोला? म्हणून जरांगे पाटलाचं एवढ्या उन्हात तुम्ही स्वागत का करताय? तर हा पठ्ठ्या भविष्यात मॅनेज झाला नाही आणि भविष्यात मॅनेज होणार नाही, तुम्हाला 100% माहिती. मराठ्याच्या जोरावर अनेकांनी आपले दुकानं पण लावले. मी मराठ्याचा नेता आहे, द्या आमदारकी, द्या खासदारकी, द्या मंत्री, द्या खोके. आमच्या कोणत्याही मराठ्याच्या महिलाची आरोग्य तपासणी केली की हिमोग्लोबिन कमी, अशक्तपणा, रक्त कमी आणि कस तरी होतंय, रोग आहे काय? अरे मराठ्याच्या बाया कुठं तांडपट्टा तलवार चलित होत्या. म्हणून माय मावलं हो, जरा उपवास धरा एखादी एकादस, पण बाकी उपवास एवढे धरून वाळून जाऊ नका. कारण या महाराष्ट्रातले मराठे पार झाले तर कर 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 वाचलीत होते. बिस्किटचा पुडा फुटाना तोंडानं फोडायचे. तर माईवर अवलंबून आहे.
जिजाऊला डोहाळ लागलं होतं माय माऊली शिवबा पडत असताना. काय डोहाळ लागलं होतं? हत्तीवर बसा वाटतं, घोड्यावर बसा वाटतं, वाघावर बसा वाटतं, पर्वतावर चढा वाटतं, मावळे गोळा करा वाटतात, सिंहासन बांधा वाटतं, राज्यकारभार करा वाटतं, रयत गोळा करा वाटते. हे डोहाळ लागलं होतं जिजाऊला म्हणून शिवबा. आमच्या मायमावला डोहाळ लागलं पाहिजे. अभ्यास करा वाटतंय, कलेक्टर व्हावं वाटतंय, मंत्री व्हावं वाटतंय, हेलिकॉप्टर घ्यावं वाटतंय, जपानला जावं वाटतंय. असलं डोहाळ लागत नाही. आंबट चिबट खावं वाटतंय, माती खावं वाटती, राख खावं वाटती, झाली माती राख समाजाची. म्हणून माय मारो, ज्या दिवशी घरात जिजाऊ आहे, ज्या दिवशी घरात शहाजीराजे आहेत आणि संस्कार करतायत, त्या दिवशी प्रत्येक घरात शिवबा घडत असतो. हे साधं सूत्र समजून घ्या. मग तुम्हालाही विनंती, आपलं सगळ्यात मोठं टार्गेट, आपलं सगळ्यात मोठं ध्येय, आपलं सगळ्यात मोठं भांडवल आपले लेकर आहे. कबीर म्हणतात, पूत सुपूत तर क्यों धन संचय आणि पूत कुपूत तर घेऊ धन संचय. पोरं लायक असेल तर कशाला पैसे कमी, पोरं कमवतील. पोरं नालायक असेल तर कशाला पैसे पोरता, पोरं कमवतील. म्हणून जे मायबाप लहानपणी लेकराकडे लक्ष देत नाहीत, ती लेकरं मोठे झाल्यावर मायबापाला लाथा घालून वृद्धाश्रमात पाठवतात. मग तुम्हाला जर तुमच्या लेकरांना लक्ष द्यावं वाटत असेल तर लहानपणी त्याला वेळ द्या, अशा प्रकारची विनंती करतो. आणि मराठ्यांना माझी हात विनंती, प्रत्येकाच्या घरात एक तरी शिवचरित्राचं पुस्तक पाहिजे. किती जणांच्या घरी कमीत कमी 100 रुपयाचं शिवाजी महाराजांचं पुस्तक आहे, हातवरी करा. बघा, 10-15 हातावरी. जय भवानी, जय शिवाजी, काहीच माहित नाही. शिवाजी महाराजची प्रचंड आदर आहे. एवढी मूर्ती ठेवली, टाळ्या वाजा आयोजकाचा जोरदार. जगात शिवजयंती होती जगात. आणि मला अभिमान आहे, मी कोरडवाहू शेतकऱ्याचा पोरगा, शिवचरित्रावर गेली 5000 व्याख्यान दिलेत आणि दुबई नावाच्या देशामध्ये पहिली शिवजयंती माझ्या व्याख्यानानं सुरू झाली, याचा मला प्रचंड अभिमान आहे. माझा नुसतं शिवचरित्र वाचलं, दुबई लोक मला घेऊन गेले. ही ताकद आहे शिवाजी महाराजाची. म्हणून टाळ्याच्या गजरामध्ये एक ठराव मंजूर, प्रत्येकाच्या घरात एक शिवचरित्र पाहिजे. टाळ्या वाजून ठराव मंजूर करायचा मराठ्याने. आणि माय मावलो जरा इथून पुढे भेट द्यायला बोळकेन, गिलासन, चमचेन, वाट्यान तेवढं देतात, पिस, साड्या. खरंच नेसलेली साडी नेसता का तुम्ही? हो नाही बोला ना. मग कशाला पैसे द्या का? फॅक्टऱ्या मराठीच्या का साड्याच्या? दुकानं कोणाच्या, फॅक्टऱ्या कोणाच्या? मराठीचे पैसे चाललेत कुठं? तर बायका साड्या विसरत नाहीत. माझ्या बायकोने एका पाहुणीला साडी नेसली, ती साडी फिरून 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 6 महिन्यांना माझ्या घरी आली. मायशानं माझी बायको अटॅक मरता मरता वाचली.
आमच्या घरात तुकोबांची गाथा नाही. माझी हात जोडून आहे, एक ठराव पुन्हा टाळ्या वाजवून मंजूर. प्रत्येकाच्या घरात एक तरी शिवचरित्र असलंच पाहिजे. टाळ्या वाजवून ठराव मंजूर. माय बालो, इथून साड्या फिड्या भेट देण्यापेक्षा पुस्तक भेट देण्याचा ठराव टाळ्या वाजवून माझ्या महिलांनी मंजूर केला पाहिजे. अगदी 5 रुपयापासून 10 रुपयापासून पुस्तक मिळतं 1000 रुपयापर्यंत. देवला जर गेला तर देव संस्थाच्या टपाऱ्या तुकोबाची गाथा 130 रुपयात मिळते. जातो का मी देवला? घेतो का गाथा? देतो का भेट? वाचतो का? एक तरी ओवी अनुभव आहे. मी कीर्तनकार पण आहे. एक तरी ओवी अनुभव आहे त्यांच्या डोक्यात आलं पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे, manoj jarange patil तुमच्या आमच्यासाठी हाडाची काळं करतायत. 16 दिवसाचं आता उपोषण झालं. 16 दिवसाचं उपोषण बिना पाण्याचं झालं. पाणी न पिता टाळ्या वाजवा या पट्ट्यासाठी. 16 दिवस, हा 9 दिवस टाळ्या वाजवा आमच्या बाबासाठी. तुमच्या भागात ज्यांनी ज्यांनी उपोषण केलं त्या सगळ्यांचा टाळ्याचा गजर करा. काल सलाईन लावलेलं आहे. हा माणूस जीवाचं रान करतोय. तुमच्या आमच्या मराठ्यांच्या पुढच्या पिढीचं भलं व्हावं म्हणून एक मराठा बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आता हिवाळी अधिवेशनामध्ये सगळे मराठ्याच्या बाजूला भाषण, मराठा आरक्षण मिळालं पाहिजे, मराठा आरक्षण मिळालं पाहिजे, पण 50%च्या बाहेर. आपली मागणी काय? बोला ना. पुन्हा आमदार आम्हाला भेटून होते, लय बोललो बरं का मराठीसाठी, मला येडत करतो काय? काय बोललो तो 50%च्या बाहेर एबीसीला धक्का नेला का? येडत करतो का आम्हाला? फक्त 4च मुख्य आमदार बोलले. एखादा असं पाहतो तुम्हाला सांगा, धाराशिवचे आमदार कैलास पाटील एक बोलले, नंबर 2 वसमतचे आमदार राजू नवगिरे, नंबर 3 बच्चू कडू आणि नंबर 4 शिक्षक आमदार कपिल पाटील. हे 4 आमदार मराठ्याला 50%च्या आत आरक्षण मिळालं पाहिजे, म्हणजे टाळ्या वाजल्या पाहिजे यासाठी. ते कोणत्या पक्षाचे असू दे रे नाही आम्हाला. बाकीचे म्हणले ओबीसीला धक्का न लावतात. आमचे पोरं आता म्हणते आम्ही निवडणुकी मतदान करू, पण कमळ, धनुष्यबाण, पंजा, इंजन हे सगळ्या चिन्हाला धक्का न लावता करू. कोणत्या भावात पडून मग नाही, कोणत्या भावात पडून तुम्ही आम्हाला येड्यात काढता का? म्हणून माझी विनंती आहे, या महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माला घेऊन चालणार एकच जात आहे, त्या जातीचं नाव मराठा आहे.
त्या मराठ्याच्या पोटी आम्ही जन्मले आहोत याचा अभिमान आहे. आम्ही कधीही कुणाचा विश्वास केला नाही, कधीही कोणत्या जातीला शिव्या दिला नाही. आणि माझी विनंती, कुणीही जातीचा कोणता द्वेष करू नका. आपण सर्व धर्म जातीला घेऊन चालणारे माणसं आहे. आम्ही शिवाजी महाराजाचे मावळे. शिवाजी महाराज सर्व धर्म 18 पगड जातीला जर घेऊन चालत होते तर आम्हालाही चालता आलं पाहिजे. मला कोणत्याही जातीचा द्वेष आम्ही करत नाही, करणार नाही. आम्ही सर्व जाती धर्माला घेऊन चालणारी माणसं आहोत. मला एक मतदारसंघ सांगा ज्या मतदारसंघामध्ये मराठा मतदार कमी आहे तर मराठा उमेदवार निवडून आलाय. मी तरी असे अनेक मतदारसंघ जातो की छोट्या छोट्या जातीचे लोक आमदार, खासदार, मंत्री झाले, मराठ्यांच्या मताच्या जोरावर झाले. असे अनेक मतदारसंघ तुम्हाला दाखवतो. पण आम्ही कोणाचाही द्वेष करीत नाहीत. मराठा आज अडचणीत आहे, पण सर्व नेत्यांनी, सर्व जातीनं आम्हाला मराठ्याला पाठिंबा द्यावा अशा प्रकारची विनंती मी करणार आहे.